हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण केक प्रीमिक्स, तेही घरच्या साहित्यातून आणि त्याचा मस्त असा स्पॉन्ज बनवणार आहोत. तर मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण सुरुवात करूया बनवायला. तर इथे एक मिक्सी जार घेतलेला आहे आणि त्यात एकशे वीस एम एल आपण मैदा घेऊयात. एक कप हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. सगळे इन्ग्रेडियंट आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. तर येथे साठ साठ एम एलचा एक कप आहे, त्याने आपण पिठी साखर घेणार आहोत. तर येथे एक कप पिठी साखर ॲड केली. याच्यात आपण अजून थोडीशी पिठी साखर ॲड करायची, कारण आपल्याला चॉकलेट स्पॉन्ज बनायचा आहे. तर कोको पावडर मिक्स केल्यानंतर त्याला एक कडवटपणा येतो, त्यामुळं आपण थोडीशी पिठी साखर यात अजून ॲड करूयात. हे बघू शकता तुम्ही, मी यात पिठी साखर ॲड केलेली आहे. आणि आता आपण यात कोको पावडर ॲड करूयात. तर हा तीस एम एलचा एक कप आहे, त्याने आपण कोको पावडर घेऊयात वन फोर टीस्पून. तर याने आपण पूर्ण भरलेला नाही, हा थोडासा सपाटच होता. तर यात कोको पावडर ॲड केली. नंतर आपण कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत. वन टेबल वन टेबलस्पून आपण यात कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहोत. याने ना आपला केक खूप छान बनतो आणि एक कलर पण छान येतो. आता आपण यात मिल्क पावडर ॲड करूयात. मी जे दहा रुपयावाला पाऊच भेटतो तो घेतलेला आहे. तुम्हाला जी अवेलेबल होते ती तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे तीस एम एल मिल्क पावडर घेतलेली आहे. साधारण तर मला वीस रुपयाचे दीड पाऊच लागलेला आहे. त्यानंतर आपण बेकिंग पावडर घेऊयात. तर इथे बेकिंग पावडर आपल्याला वन टीस्पून घ्यायचा आहे. तर मी इथे वन टीस्पून बेकिंग पावडर टाकून घेते आणि हाफ टीस्पून आपल्याला बेकिंग सोड्याचा वापर करायचा आहे. तर हे बघा, बेकिंग पावडर मी इथं टाकून घेतलेली आहे आणि हाफ टीस्पून आपल्याला बेकिंग सोडा वापरायचा आहे. हे बघू शकता. आणि हे आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे बघू शकता तुम्ही, आपलं चॉकलेट प्रीमिक्स तयार आहे. तुम्ही यात थोडं सॅट्रिक ॲसिड पण टाकू शकता. तुम्हाला जर जास्त वेळ प्रीमिक्स स्टोअर करायचा असेल तर हे दोन तीन हप्ते छानपैकी हवाबंद डब्यात ठेवू शकता. पण मी आता याचा लगेच केक बनवणार आहे. तर आता मी इथं कढई बेक करायला ठेवली आहे आणि आता एक बाउल घेतला आहे. त्यात आपल्याला एका बाउलमध्ये आपण आता हे प्रीमिक्स काढून घेऊयात.
आपले चॉकलेट प्रीमिक्स बघा किती छान झालंय बनवून, अगदी विकतच्या सारखं दिसतंय. आता आपण यात तीस एम एल तेल ओतून घेऊयात, वन फोर कप, आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं छानपैकी असं बॅटर बनवून घेऊयात. जास्त आपल्याला पातळी करायचं नाही याचं बॅटर. हे बघू शकता, थोडं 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 पाणी टाकूनच आपल्याला याला मिक्स करायचं आहे. एकटीही पाणी टाकायचं नाही. पूर्ण छान आपलं बॅटर स्मूथ झालं पाहिजे तोपर्यंत याला मिक्स करायचं आहे. जेवढं जास्त आपण मिक्स करतो तेवढं छान आपला केक बनतो. केकचं बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून याला छान असं मिक्स करून घेऊयात. जास्त पाणी टाकायचं नाही, त्यामुळं आपला केक स्पॉन्जी बनणार नाही. थोडं थोडंच पाणी टाकून त्याच्या कन्सिस्टन्सीनुसार आपल्याला हे मिक्स करायचं आहे. जास्त पाण्याचाही वापर इथं करायचा नाही आहे. तर असं छान असं मिक्स करून घेते. त्याच्यातल्या गाठी वगैरे सगळ्या फुटल्या गेल्या पाहिजे आणि असं स्मूथ बॅटर स्मूथ बॅटर आपले इथं छान असे तयार झाले पाहिजे. आणि मी त्याला एका ड्राय डायरेक्शनने छान असं फिरवून घेते. तुम्ही बघू शकता यात आता गाठी वगैरे सगळ्या फुटल्यात. आपलं बॅटर एकदम छान असं बनून तयार झालं आहे. याला अजून थोडं छान असं मिक्स करून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी चॉकलेट प्रीमिक्स तयार केला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. घरच्या साहित्यातून तुम्ही प्रीमिक्स तयार करून घरच्या घरी केक बनवू शकता. तर येथे आपलं बॅटर बनवून आता तयार झालेलं आहे.
ठीक आहे, मी लावून घेते.
तर मी इथे एक केक टिन घेतलेला आहे, त्याला छान असं तेल ग्रीस करून घेते.
विचारतात ना की कशी.
तेल लावून तुम्ही तूप वगैरे बटर पण लावू शकता, पण मी इथे तेल लावून त्याला छान असं ग्रीस करून घेते. तुम्ही यात बटर पेपरही टाकू शकता, पण माझ्याकडे आता अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी याला थोडंसं मैद्याची डस्टिंग करते आणि छान असा मैदा याला लावून घेते.
हे बघू शकता, मी याला सगळ्या
सगळ्या बाजूने असा छान असा मैद्याने मैदा लावून घेते, कारण आपला केक लवकर हा निघतो. खाली चिकटून बसू नये यासाठी आपल्याला थोडीशी डस्टिंग करावं लागते. तुम्ही बटर पेपरचाही वापर करू शकता. आणि असं सगळं बॅटर बघू शकता, आपलं बॅटर किती छान बनून तयार झालं आहे. आणि आता आपण केक टिनमध्ये याला काढून घेऊयात. असे लेअर पडली पाहिजे तेव्हा आपलं बॅटर एकदम परफेक्ट बनतं. सगळं बॅटर आपण यात आता काढून घेऊयात.
हे बघू शकता तुम्ही, सगळं बॅटर मी यात केक टिनमध्ये काढून घेतलं आहे आणि आता याला छान असं आपण टॅप करून घेऊयात. बघू शकता सगळं बॅटर आता काढून झालेलं आहे आणि याला असं छान असं टॅप करून घेऊ, कारण यात जी एअर हवा असते किंवा बबल्स असतात ते सगळे निघून जातात आणि आपला केक छान असं स्पॉन्जी बनून तयार होतो. तर इथे मी असं छान असं याला टॅप करून घेते. टॅप केल्यानंतर आपली असं हवा सगळी निघून जाते याच्यामधली. त्यानंतर आपण जेव्हा केकचं बॅटर बनवत होतो त्यावेळेसच मी कढई इथं बेक करायला ठेवली होती. तर यात एक वाटी ठेवून घेते आणि मग आपण यात हा टेन ठेवून देणार आहोत आणि याला तीस ते पंचेचाळीस मिनटं आपण एकदम कमी गॅसवर याला बेक करणार आहोत. हे बघू शकता मी आता याला बेक व्हायला ठेवलेलं आहे आणि याची हवा वगैरे जाऊ नये त्यामुळं. आणि तीस मिनिटाच्या नंतर आपण केक चेक करूयात. तर एक चाकू किंवा तुम्ही टूथपिक पण घालू शकता की केक, हे बघू शकता आपला चाकू पूर्ण क्लीन आलेला आहे. इथं आपला आपला केक बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर केकची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.